गुड मॉर्निंग मित्रमंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आमचं संडेचा प्लॅन आहे OCI कार्डसाठी अप्लाय करायचं. तर या दोघांचं फोटो काढायचं आहे, प्रज्योत आणि प्रत्युषाचं. तर हिचं हेअरस्टाईल बघा कसं वाटलं. <laughs> तर तिचे केस उंच झालेत, पूर्ण वर पडत होते म्हणून मी असं केलं. आणि तर 5 मिनिटाचाच रस्ता आहे म्हणून हिला मी कारसीटमध्ये नाही घातला. इथेच वालग्रीनला जाऊन फोटो साईजचा, पासपोर्ट साईजचा फोटो काढायचा आहे वालग्रीनमध्ये. प्रत्येला काय कळालंय <laughs> बोलायले. आणि एक गोष्ट, आता याच्यानंतर मंदिराला जातो आम्ही आणि I hope लवकर तुम्हाला एक गुड न्यूज सांगायचं वेळ येऊ द्या. येणार आहे पण थोडंसं करेक्ट टाईम नाही आला, त्यासाठी लवकरच सांगणार आहे तुम्हाला. तर हे चांगली बातमी नुसतं आमच्यासाठी नाही तर तुमच्यासाठीही खूप चांगला होणार आहे. तर ज्यांनी नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. तर हे काल संध्याकाळपासून खूप पाऊस पडत आहे बाहेर, तर काहीतरी तळलेलं खायचं मन होता, तर हे फ्रेंच फ्राईज बनवावं असं विचार केले. तर मी वॉश करून, कट करून वॉश करून घेतलं यात थोडंसं, म्हणून जास्त ऑइली नाही खावं लागणार. आणि सोबत आहे हे मूग डाळ भिजवले होते मी, तर त्याचं मिक्सर लावून पीठ करून घेतला. त्याच्यात अद्रक आणि एक मिरची घालून, तर सॉल्ट आणि हळद घालून त्याला मिक्स करून डोसा आणि त्याच्यासोबत भाजी वगैरे होता, आमटी होता, डाळची आमटी आणि शेंगाची चटणी, दही खूप छान लागतात. जर तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर करून बघा, हे खूप छान लागतात आणि हेल्दी असतो. राईसचे जे असते डोसा त्याच्यापेक्षा हे खूप पटीने. प्रज्योतला डोसा नाही आवडत म्हणून तो फ्रेंच फ्राईज खाईल.
पण तू हिरो आहे म्हणून फोटो काढते तर.
<laughs> प्रत्युषा काय मग पज्जू हिरो असेल तर. तर इथे आहे वालग्रीन. पासपोर्ट, विजा जे काही असतं ते त्याचे फोटोज इथं काढले जातात आणि सोबत काही मेडिसिन, काही गोष्टी वगैरे मिळतात इथे डेकोरेशनचे वगैरे. आता क्रिसमस आला आहे तर क्रिसमसचे डेकोरेशनचे सगळे सामान आलेले आहेत. चॉकलेट्स वगैरे असतात. तर इथे फोटो काढला जातो, काढून एखादं लावलेले आहेत. फ्रेमसुद्धा बनवतात इथे.
We are here for photo, passport size photo.
Who is it for?
बस त्याच्यावरती. नाही. या, बस.
बस, छान बस. हे होत नाही डोक्याला वर.
छान बस, स्ट्रेट बघू ना.
<laughs> ते अलाउड नाही, ते अलाउड नाही.
नो नो नो, हात खाली सोड.
खाली
खाली हा.
स्माईल.
ए, नको.
He has to be straight, like he's leaning to
Straight कर,
काही Tension घेऊ नको, छान बस असं.
the side.
सरळ बस,
हा हा, सर मागे सर थोडं. हा हा, स्ट्रेट.
स्ट्रेट
Perfect.
हा,
<laughs>
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
स्ट्रेट बस.
हा, येस.
तर तो मस्त पोज देणार होता. त्याला काही एक गोष्ट जर त्याला नको म्हणलं की मग तो सॅड होऊन जातो.
इकडे बघ.
बघा फेस कसं बनवलंय.
राजू.
थोडं स्माईल कर.
One.
<laughs>
All right.
आता हिचं अवघड आहे. हा,
हा, तू ये जवळ ते. हा.
For what? Oh shoot. <laughs> Yeah.
can you take first please
Oh, I won't. I ain't gonna be able to do it.
बघितलं तिथं.
The kiosk isn't working, and she just oh, how long?
तिथं बघितलं.
If you guys, we can do it. I can take the picture and I can do it. I can try to do it. Well, it'll be in here, and we can see if
Okay. If you give like note to me, I will come with that note and I can come.
you come back.
तिथं पडलं बघितलं.
Let me get. You can write your number down for me.
number.
Okay. 314.
तर आज संडे, सॅटर्डे आणि संडे ते मी बी काढत नाहीत, म्हणून तिला आठवण होतं तर असंच काढली होती. पण दुसऱ्यांनी येऊन सांगितल्यावर तिला आठवलं. तर संगमेशनी म्हणले की आधी <laughs> हे दोघं रेडी आहेत, आता काढून घ्या, मी परत येतो याच्यासाठी घ्यायला म्हणले.
SANG.
तर नंबर घेत आहेत ते.
Okay. And I'll get her,
Yeah. Because now they are ready, it's hard to, yeah, get back.
and then I'll give you. Yeah, I'll give you guys a call to let you know.
Okay. येता या आता तू असं वर ये समोर.
Prathya, smile smile mommy, mama smile baby,
हा हा.
Got it.
good job.
<laughs> So
<laughs>
Good job.
I'll give you guys a call.
तर जेवढं वाटलं होतं तेवढं काही प्रॉब्लेम नाही केली, ही काढून घेतली प्रत्युषा. Thank you. चल चल प्रजू. चेक करत आहे प्रज्योत, कॅमेरा मिळाले त्याला तर फोटो काढत आहे. आणि हे बघा सगळे क्रिसमसचे डेकोरेशनचे सामान आलेत.
No way. मी ते हे विचारलं का क्वीन मला.
काही क्रीम बघायचे आहेत संगमेश ना, तर प्रत्युषाला मी बाहेर घेऊन जाऊन वेट करतो आम्ही.
मामी उम्मा दे मला. मामा उम्मा उम्मा नो दे उम्मा उम्मा.
समोर हायवे आहे, कार मोठे मोठे व्हॅन वगैरे चाललेत, तर ही ते बघण्यातच व्यस्त आहे. तर आता जाऊ मंदिराला. वेदर अजूनही तसंच आहे, पूर्ण ढगाळ ढगाळ आहे. तर मंदिराला जायला 20 ते 25 मिनिट लागला आम्हाला. तर इथे आला मंदिर, खूप मोठं आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठं यांचं कंपाऊंड बनलेलं आहे. हे बघा, हे एंट्री आहे पण ओपन नाही आहे. हे मे बी चालत जाणाऱ्यांना काहीतरी स्पेशल काहीतरी असताना ओपन करत असतील ते, पण जे पार्किंग कार थ्रू जातो ते दुसऱ्या साईडला आहे. बघा किती मोठं आहे. आणि चालत जायलाही एवढंच लागलं आम्हाला, कार लांब पार्क करून चालत जायला वेळ लागला. आणि आमचं इथं फर्स्ट टाईम आला होता या मंदिराला आम्ही. तर आत गेल्यावर शॉर्ट मी संगमेशनी शॉर्ट पॅन्ट घातला होता आणि माझे स्लीव्जलेस होते, तर <laughs> गंमत झाली तिथे. भरपूर कार आलेत, हे बघा पार्किंगला किती आहेत. आणि अजूनही आम्ही गेल्यानंतर खूप लोकं आले. संध्याकाळच्या टाईमला इथे 6 वाजता जेवण मिळतो, पूर्ण प्रसाद म्हणून पूर्ण जेवण देतात. श्री स्वामीनारायण मंदिर असं नाव आहे. ह्याच्या आधी आम्ही मीनाक्षी टेम्पलला गेलो होतो इथे, तर तिथे खायला मिळाला होता प्रज्योतला खूप काही. तर आत्ताही त्याला भूक लागली, तर तो तेच विचारत आहे. आम्हाला विचारलं की मंदिर कुठे आहे, मंदिर कुठे आहे. तर आम्ही म्हणलो हे बघ समोर काय आहे. मग म्हणतोय खायचं मंदिर कुठे आहे, खायचं मंदिर. खूप मोठी जागा आहे ही, इथे बघू शकता तुम्ही सभा हॉल वगैरे आहे. आणि ते सांगितले की आम्हाला मुलांसाठी क्लासेस पण असतात. तर इथे सगळ्यांना तुम्ही लक्ष देऊन बघा, कुणी म्हणजे स्लीव्जलेस वगैरे नाही आले आणि शॉर्टवर पण नाही आहेत. तर सगळे आम्हाला बघत आहेत, कारण आम्ही फर्स्ट टाईम आहे, आम्हाला काही माहिती नव्हता इथला. तर आत गेल्यावर वेगळंच झाला. किती सुंदर व्ह्यू आहे सगळीकडे.
आज टाकायचं नसते प्रज्जो.
राजू.
नो वे.
रात्री भारी वाटलंय मंदिर.
सो फायनली आलो आम्ही मंदिरला.
हो.
तर इथे मेन आणि वुमनला वेगवेगळं शू रूम बनवला होता ठेवून, बाहेरच काढून ठेवायला.
डॅडांकडे तुमचं पण ठेवून या.
तुला घे ना.
मम्मी, मला एक पोज दे.
ते दोघे गेलेत तर त्यांनाच बघत आहे ही.
येतात येतात, डॅडा आणि दादा येतात.
सो इथे एक बॅड न्यूज आहे, कारण इथे बाहेरच अलाउड आहे, आत मंदिरामध्ये अलाउड नाही आहे. पण खूप खूप बारकाईने हे बांधकाम केलेले आहे मंदिराचं, तुम्ही बाहेरनं बघू शकता. बस इथूनच बघू शकता तुम्ही, आत अलाउडच नाही आहे, लिहिलेलं आहे, स्ट्रिक्टली पोस्टर लावलेलं आहे. तर आत गेल्यानंतर आम्हाला दोघांना थांबवले आणि म्हणले की कवर करून घ्या, मला शोल्डर कवर कर म्हणले आणि संगमेशना एक स्कर्टसारखं कापड दिले, तर आम्हाला दोघांना गुंडाळून जावं लागला आत. एवढी शिस्तता आहे इथं, कॅमेरा पण अलाउड नाही करत, म्हणजे असं स्लीवलेस शॉर्टमध्ये येऊ देत नाहीत. तर सगळे लोक खूप श्रद्धाने येते, तसं काही ना काही वर घेऊन येतात. जर कोणी नवीन असेल तरच असं होतो, जर माहीत नसलेल्यांना. तर आत जाऊन खूप छान वाटलं आम्हाला आणि बाहेर थोडंसं इथे बसला, मंदिरात पण बसला थोडासा वेळ आणि बाहेर थोडं टाईम स्पेंड करून आम्ही तर आत आम्हाला सांगितलं गेलं की संध्याकाळी येत जावा, म्हणजे 6 वाजता इथे जेवण मिळतो, दर संडेला मिळतो. तर नेक्स्ट संडे बघू आता. आणि इथे एक साईडलाच आहे, काही मिळतं खायला वगैरे, प्रसाद म्हणून गोड स्वीट वगैरे मिळतात, पण इथे या स्टोअरमध्ये सगळेच आहेत. चला दाखवते. इथे पण हे पण बारकाईने, खूप बारकाईने काम केले दगडावर करणं, म्हणजे एवढं मोठं परिसर आहे परत.
बांगडी येतं बघ ते.
तर इथून आम्ही लाडू आणि जिलेबी घेतला होता, एक लस्सी. टेस्टी आहेत, जे स्टोअरमध्ये असतात तेच असतात. तर हा होता संडेचा प्लॅन, इथे संपला. मग घरी जाऊन रेस्ट केला आम्ही. मग आता उद्याच्या दिवशी म्हणजे मंडेला परत वर्किंग डे, तेच रुटीन चालू. चला परत भेटू, बाय बाय.